मोदी सरकारच्या दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये त्यांनी शेतकऱ्यांसाठी विविध योजना आणल्या. त्या विकास योजनामध्ये तुम्ही किती समाधानी आहात?
नाही, हा जो प्रश्न तुम्ही विचारला अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. मोदी सरकारने दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये शेतकरी विरोधी धोरण लावलं आणि सहा महिने असं चालणारं आंदोलन शेतकऱ्यांनी केलं आणि त्या शेतकऱ्यांच्या त्या ठिकाणी आंदोलनाला मोडीत काढीत आणि रस्त्यामध्ये त्यांनी खिळे ठोकले. असं इतकं घनघोर पाप मोदी सरकारच्या कालखंडामध्ये झालं आणि मोदी सरकार हे शंभर टक्के शेतकरी विरोधी त्यांनी काम केलेलं आहे. त्यांनी शेतकऱ्यांवर शेतमालावर जी एस टी लावला. तुम्ही जर बघितलं तर आता जे काही खतं आहेत, जे बियाणं आहे याच्यावर जी एस टी येतो. आणि तुम्ही काय म्हणता, आता अलीकडच्या काळामध्ये शा महाराष्ट्रामध्ये ठाकरे साहेबांच्या मुख्यमंत्री असताना सरसगट कर्जमाफी केली. त्याच उलट जर आपण जर विचार केला, फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांनी इतकी किचकट अशी कर्जमाफी शेतकऱ्यांना दिली होती की जी काही शेतकऱ्यांना मिळाली तर काही शेतकऱ्यांना मिळाली नाही. अशी परिस्थिती आपण भाजपच्या सरकारकडून आपल्यावर केलेली आहे आणि शेतकरी अजिबात समाधानी नाही. आंदोलनाचा विचार जर केला तर दानवे साहेबांनी चकार शब्दसुद्धा त्या आंतरवालीचा सराटी बद्दल काढलेला नाही. मराठा समाज खुश होईल असं एकही वाक्य दानवे साहेबाकडनं निघलेलं नाही आणि म्हणून मोठ्या प्रमाणात यावेळेस दानवे साहेबावर लोक नाराज आहेत आणि कल्याण काळे साहेबाला या ठिकाणी मोठ्या मताने मताधिक्याने निवडणूक जिंकण्यासाठी या ठिकाणी मराठा समाजसुद्धा समोर आलेला आहे. त्याचबरोबर आपण अजून या परिसरामध्ये त्यांचे जे काही मुलगा आहे तो आमदार केला, त्याची जे वयस्कर माणसं तो कसा बोलतो हे आपण बघितलं पाहिजे. सगळे लोक त्या आमदारावर नाराज आहेत, संतोष दानवेवर, हे आपण समजून घेतलं गेलं पाहिजे. आणि म्हणून कल्याण काळे साहेबाला यावेळेस लोकांनी खूप मोठ्या प्रमाणात पसंती दिलेली आहे. आता आपल्याला जालना लोकसभा होते. जालना लोकसभामध्ये मागचे पाच वर्षा पाच पंचवार्षिकपासनं जवळपास आपल्याकडं दानवे साहेब हे लोकसभेवर जातात. त्यांच्याकडनं आतापर्यंत कुठलाही असा विकास झालेला दिसत नाही. ते आता आपण आज दाभोळी या ठिकाणी समजा बघू, त्यांचं गाव इथं तीन किलोमीटर अंतरावर आहे. मग त्यांनी त्यांच्या या पाच पंचवीस खेड्यामध्ये काय विकास केला हे तरी सम सांगितलं गेलं पाहिजे. ते सांगतात की मी पैठणला विकास केला, ते सांगतात की मी पलीकडल्या विधानसभेत विकास केला. एकूण सहा विधानसभा आपल्या जालना लोकसभेला आहेत, कुठंही दानवे साहेबांनी विकास केलेला नाही आणि ते आता सध्या हवेत आहेत. त्यांना जमिनीवर जर आणायचं असेल तर आपल्याला त्या माणसाला एकदा जमिनीवर आणावंच लागणार आहे आणि म्हणून कल्याण काळे साहेब या विधा लोकसभेला यावर शंभर टक्के असे निवडून येणार आहे.